गणपती बाप्पासोबत मोरया का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावे. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामागे जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मतमतांतरे आहेत. वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार मोरया गोसावी यांनी 42 दिवस थेऊर येथे जाऊन कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या बघून मोरया गोसावी यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगितलं जातं. आईवडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले. चिंचवडच्या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये आंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे. असे सांगितले जाते की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. त्यानंतर यांची समाधीही तेथे बांधण्यात आली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत येथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे की लोक येथे फक्त गणपतीचा उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया अवश्य म्हणतात. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात गणपती बाप्पा मोरया म्हटले जाते. गौरी गणपतीचे नाते काय? बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की गौरी गणपती यांचं नातं काय आहे. बरीच मंडळी बऱ्याच भागांमध्ये गौरी ही गणपतीची बहीण आहे असं मानतात, तर बऱ्याच ठिकाणी गौरी ही गणपतीची आई आहे असे देखील मानतात. पण यामागे नक्की रहस्य काय, गणित काय हे सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. वास्तविक पाहता गणपतीला गौरीनंदन असं देखील म्हटले जाते. गौरीनंदन म्हणजे पुत्र किंवा गौरीसूत असं देखील म्हटलं जातं. याचाच अर्थ असा आहे की गणपती हा गौरीचा पुत्र आहे, म्हणजेच मुलगा आहे. म्हणजे गौरी ही गणपतीची आई आहे आणि अर्थात पार्वतीचं दुसरं नाव हे गौरी आहे. हिंदू देवताशास्त्रात तसेच समाज जीवनामध्ये गौरी ही शिवाच्या शक्तीचा आणि गणपती बाप्पांच्या आईचं रूप मानले गेले आहे.
काही ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख आहे, तर अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचं सामूहिक पूजन केलं जात असते आणि त्याला खूप महत्त्व त्यानुसार आहे. त्यामुळे या एकूण 10 दिवसांमध्ये फक्त एका गणपतीचीच पूजा नसते, तर 3 दिवस गणपतीच्या मातांची देखील पूजा करतात. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 2 माता कशा? हो, कारण गणपतीला द्वैमातुर असे म्हटले जाते. गणपतीची पहिली आई म्हणजे पार्वती आणि दुसरी आई म्हणजे गंगा. पार्वतीने आपल्या अंगाला चंदन लावून त्याचा मळ काढला, आपली मोठी बहीण गंगेचे पाणी लावून तो काढला आणि त्याची मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकले. म्हणजेच एकंदरीत या दोन देव्यांचा अंश त्यात होता, म्हणून या गंगा आणि गौरी या दोन्ही गणपतीच्या माता आहेत. महालक्ष्मीच्या सणाच्या वेळेस या दोन्ही मातांना आपण ज्येष्ठा गौरी म्हणजेच गंगा आणि कनिष्ठा गौरी म्हणजे पार्वती म्हणून आवाहन करून त्यांची स्थापना करत असतो. सोबत जे बाळ कनिष्ठेच्या सोबत असतं ते म्हणजे विनायक, पण गणपती नाही, कारण पार्वतीने जेव्हा त्या मूर्तीत प्राण फुंकले होते तेव्हा ते बाळ होते. गणपतीला जेव्हा हत्तीचे मुख लावले गेले तेव्हा ते गणपती असे म्हटले गेले आणि या बाळाला विनायक म्हटलं गेलं. आता विनायक म्हणजे विना नायकाचं मूल, म्हणजे तो पतीशिवाय जन्माला आलेला आहे असा विनायक. मग आता प्रश्न असा पडतो की या गंगा आणि गौरी आहेत तर यांना महालक्ष्मी बसवल्या असं का आपण म्हणतो? तर याचे उत्तर म्हणजे लक्ष्मी, आणि लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव. या दोघी माताने गणपतीस जन्म देऊन एक प्रकारे वैभव आणलं, निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये निर्माण केली आणि म्हणून यांना महालक्ष्मी असं म्हणतात. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरींचं पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात आणि हे व्रत 3 दिवस चालतं. खरं तर प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या व्रत करण्याच्या पद्धती आहेत. आता पूजेत काही ठिकाणी धातूची प्रतिमा तर काही ठिकाणी मातीची प्रतिमा, काही ठिकाणी तर कागदावर महालक्ष्मीचे चित्र काढून आणि काही ठिकाणी नदीकाठचे 5 खडे आणून त्याचं गौरीपूजन म्हणून केलं जातं. तर काही ठिकाणी 5 मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुलं या ऋतूत येणाऱ्या वनस्पतींची रोपं, तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. त्यानंतर त्या मूर्तीला साडी नेसून अलंकाराने ती मूर्ती सजवतात. मग एक दिवस आव्हान, स्थापना, दुसऱ्या दिवशी भोजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन अशा पद्धतीने या महालक्ष्मी गणेशासहित आपल्याकडे बसत असतात. तर अशा प्रकारे 3 दिवस आनंद, उत्साह, हर्ष, उल्हासासह हे महालक्ष्मीचे 3 दिवस कसे जातात हे आपल्याला कळतसुद्धा नाही. तर अशा प्रकारे आज आपण गौरी गणपती, पार्वती आणि महालक्ष्मी यांचे सविस्तर नाते काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.